नमस्कार मित्रांनो फिल्मी बायोग्राफी या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत चला पाहूया सोळा डिसेंबरच्या दिवशी सावळेची सावली या मालिकेत काय पाहायला मिळणार आहे तर हॉल मध्ये चंद्रकांत बसलेले असतात आणि तेवढ्यातच येते त्यांच्या समोर एक फाईल फेकते आणि बोलते मला एक सांगा या वर्षीच क्वार्टर लेसे कसं काय पडलं मला हेच कळत नाही आपला सेल कसा पडू शकतो तर राजकुमार नील मला तुम्हा दोघांकडून ही अपेक्षा नव्हती आणि तेवढ्यातच तेथे ऐश्वर्या येते आणि बोलते मम प्लीज यामध्ये राजकुमार दादांना आणि नीलना काही एक बोलू नका कारण ते प्रोडक्शन बोलतात आणि सेल आणि मार्केटिंग बोलतो जो म्हणजे सारंग तुम्हाला तर माहीत आहे ना त्याचं या सगळ्यामध्ये जरासुद्धा लक्ष नाही तसं बघायला गेलं तर सारंगचं कामाकडे सुद्धा लक्ष नाही गेल्या आठवड्याभरात तो ऑफिसला सुद्धा आलेला नाही मला एक कळत नाही सारंगच्या चुकीचं चा खापच सगळ्यावरती ती का फोडताय आणि तेवढ्यातच तेथे सावली सुद्धा येते तेव्हा तिलोतमा ते बोलते या मुलीवरून मला आठवते तो जगन्नाथ काय म्हणत होता की मुलगी आपल्या घरात आल्यावर आपले हे घर समृद्ध होईल तसं तर काहीच घडताना दिसत नाही उलट आपल्या कंपनीचा लॉस होतोय सारंगचा लॉस होतय तेव्हा ऐश्वर्या बोलते ए मुली आता येथे जे काही बोलणं झाले ना ते सगळं ऐकलं पण लगेच करायला जाऊ खोलीत नाही तर ऐश्वर्या असं म्हणाली म्हणून त्याला सांगशील आणि आम्हा दोघांमध्ये भांडण लावशील तेव्हा पिलोतम बोलते ऐश्वर्या परंतु बोलू तो आता काय म्हणाली की मुलगी रात्री सारंगच्या खोलीत गेली होती का ते ऐश्वर्या बोलते हो मौ। मी मुलगी काल रात्री आपल्या सरंगच्या खोलीत गेली होती मी तिला खूप सांगितलं होत तुम्ही तिला इतकं सांगितलं होत कि तिला जाऊ नको पण तिने तुमचं इतकं ऐकलं नाही ती सरळ सारंगच्या खोलीत गेली तेही कोणाला न सांगता तिला वाटत असेल आपल्याला कोणीच बघणार नाही याबाबत कोणालाच काहीच कळणार नाही पण तिला हे माहीत नाही का इथल्या भिंतीला सुद्धा कान आहेत आणि डोळे सुद्धा आहेत आणि हे, हे सगळं ऐकल्यानंतर तिला तिलोतमाच डोकं फिरत ती आता सावलीच्या जवळ येते आणि बोलते e, मुली, तुझा हे हे? ए मुली नक्की तुझ्या काय हेतू आहे हे मला सांगायचं मी तुझ्या इतका वेळा सांगितलं होतं की माझ्या ध्यानाच्या जवळ जायचं नाही त्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही मग तुझी त्याच्या खोलीमध्ये जायची हिंमत कशी काय ग मला शंभर टक्के खात्रीच आहे हीच आहे हिच ही आणि जगन्नाथच्या काहीतरी प्लॅनच आहे आणि जगन्नाथला त्या मुलीची सूड उगवायचा होता पण तुझ काय हे सगळं का करतेस माझ्या सरंगला का, का फसवतेस तुला प्रॉपर्टी हवी आहे का का आमच्या घरातलं बर्बाद करायचंय तुला, तुला? मग अशी गप्प का बसू नकोस मग तुझे जे काही हेतू आहे ना मला सांग आत्ताच्या आत्ता सांग पण सावली काही केल्या बोलायला तयार नसते तेव्हा तिला ते तमा बोलते तुझा काय एक हेतू असेल ना तुझा हेतू काही असू दे तुझा प्लॅन मी यशस्वी होऊच देणार नाही असं बोलून ती तिकडून निघून जाते आणि सरळ सारंगला गाठते आणि बोलते सारंग हे सगळं काय आहे मी हे सगळं काय ऐकते की काल सावली तुझ्या खोलीत आली होती आणि तिला तुला मुद्दम मदत करायची काय गरज आहे तेव्हा सारंग बोलतो जाऊ दे ग तितकं महत्त्वाचं नाही तेव्हा तिलतमा म्हणते असं कसं ते महत्त्वाचं आहे कारण त्या मुलीला मी सांगतील हो मी इथेच यायला सांगितलं नाही तुमच्या बोलायला नाही तुझ्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही तेव्हा सारंग चक्क सावलीच्या बाजू घेतो तो बोलतो आई एक कारण होतं म्हणून ती आली ग आणि ते कारण सुद्धा योग्यच होतं आणि म्हणून ती तिची मदत केली आई माझ्यावर विश्वास ठेव कारण काल येणं तिचं जरुरीच होतं आणि म्हणूनच ती तिची मदत घेत होती प्लीज यासाठी तू तिला काहीच बोलू नकोस हा विषय तू सोडून दे आणि चक्क पहिल्यांदा सारंगने सावलीची बाजू घेऊन तिलोत्तमाचा पचकाच केला असतो आणि हे बघून तिलोत्तमाला तर मोठा धक्काच बसतो आणि ती तिकडून निघून जाते तर प्रेक्षक